नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे चौऱ्याण्णव. बंधू भगिनींनो, आजपासून नवरात्राला सुरुवात होते. त्या या नवरात्रीच्या सणानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, काही दिवसांपासून माझी तब्येत जरा बरी नव्हती आणि म्हणून मी काही व्हिडिओही देखील केला नाही, यशदामध्ये देखील जात नव्हतो. आता तब्येत पूर्णपणे सुधारणी नसली तरी सुधारत आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ करतो. मित्रांनो, एक गोष्ट मला आपल्याला सांगायला पाहिजे की जेव्हा यशदाला म्हणजे शासनाला सुट्टी असते आणि यशदाला सुट्टी असते तेव्हा मी यशदामध्ये जात नाही. म्हणजे आज सोमवार आहे, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे घटस्थापनेचा, त्यानिमित्त यशदाला सुट्टी आहे, त्यामुळे मी यशदामध्ये गेलो नव्हतो आणि त्यामुळे मी साहजिकच फोनवर देखील उपलब्ध नव्हतो. तेव्हा कृपया लक्षात ठेवा, जेव्हा शासनाला सुट्टी असेल आणि विशेषतः यशदाला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा मी फोनवर देखील उपलब्ध नसेल. सोमवारी जेव्हा कामाचा दिवस असेल त्यावेळेस मात्र निश्चितच मी फोनवर उपलब्ध असेल आणि साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान आपण मला निश्चित फोन करू शकता. फोनचा नंबर मी आपल्याला सांगितला आहे, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. हे मी पुन्हा का सांगतो आहे, पुष्कळ जण मला मेलनी कळवतात की मी फोन आम्ही करत होतो पण फोन लागला नाही, म्हणून हे स्पष्टीकरण. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सुमारे चौदा प्रश्नांना उत्तर देतो आहे. मध्यंतरी व्हिडिओ केला नसल्यामुळे खूप काही मेल आलेले आहेत, पण त्याची उत्तरं शक्यता होतील त्याप्रमाणे देता येतील. पण एक मला या ठिकाणी हे देखील नमूद केलं पाहिजे, पुष्कळ वेळा सेवा ज्येष्ठतेचे नियम असतात, नि मोठ्या डिपार्टमेंट इन्क्वायरीचे असतात, अशी काही कागदपत्रं मेलनी आपल्या माझ्याकडे पाठवता आपण, ती जरूर शक्य तेथे मी ती मेल डाउनलोड करतो आणि त्याचा अभ्यास करून उत्तर देतो. पण मी या निमित्ताने मी आपल्याला हे सुचवीन की शेवटी कागदपत्राचा नीट अभ्यास करून त्याच्याशी आपल्याशी चर्चा केली तर मला योग्य तो सल्ला देता येतील. आणि म्हणून मी जसं सर्वांना सांगतो, त्यामुळे असे सेवा ज्येष्ठतेचे प्रश्न असतील, डिपार्टमेंट इन्क्वायरीचे कुटील प्रश्न असतील, अशा वेळी कागदपत्रासह घेऊन मला यशदामध्ये भेट घ्यावं, त्याच्यासाठी माझी मुलाखतीची तारीख वेळ ठरवून घ्या, म्हणजे मला देखील आपल्या प्रश्न समजून घेतल्याचं आणि आपल्याला योग्य तो सल्ला दिल्याचं देखील समाधान प्राप्त होऊ शकेल. असं प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पै प्रश्न आहे रवी शिरसाट नावाचे ग्रस्त आहेत, यांचं म्हणणं आहे, तात्पुरत्या निलंबनामध्ये एक वेतनवाढ रोखण्याची शिक्षा देता येऊ शकते का? आणि शिपायास मारहाण केल्याबद्दल निलंबन केलं आहे. आपलं निलंबन, आपण शासकीय कर्मचारी असालच, पण आपण नागरी सेवेतील कर्मचारी आहेत का पोलीस सेवेतील कर्मचारी याचा उल्लेख नाही. असो, पण आपल्याला निलंबन केलं असेल तर निलंबनानंतर नंतर निश्चितच आपल्याला एक आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी होऊ होऊ शकते आणि मग विभागीय चौकशीमध्ये चौकशी झाल्यानंतर आपल्याला वेतनवाढ रोखण्याची शिक्षा दिली जाऊ शकते किंवा किरकोळ शिक्षा देखील आपल्याला दिली जाऊ शकते. चला, प्रश्न क्रमांक दोन. यांचं म्हणणं आहे, एक प्राथमिक शिक्षक आहेत आणि त्यांना प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरॅसमेंट कायद्याखाली अटक झाली. आता अटक झाली, अटक झाल्यानंतर ह्या प्राथमिक शिक्षकांना आपण जिल्हा परिषदेमध्ये असाल, कुठेही असलात तरी आपलं निलंबन झालं असेल आणि निलंबन झाल्यानंतर आपल्याला निर्वाह भत्ता देय आहे. जोपर्यंत आपण निलंबनाखाली आहात तोपर्यंत आपल्याला निर निर्वाह भत्ता निश्चितच देय आहे आणि त्याच्यावरचा जो मी म्हटलं त्याप्रमाणे डी ए वगैरे असेल त्याप्रमाणे देय असतो. त्याला प्रश्न क्रमांक तीन. ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांच्या चिरंजीवांना अनुकंपा नियुक्ती आदेश आलेला आहे, पण यांचं शिक्षण चालू आहे आणि बीच्या लास्ट इयरला आहे. आता ही अनुकंपा नियुक्ती मिळालेली आहे, ती स्वीकारायची का शिक्षण चालू ठेवायचं याचा निर्णय आपल्यालाच करायला पाहिजे. मुल मुलगा कुठ त्या शिक्षणामध्ये किती आहे, त्यानंतर त्याची महत्त्वाकांक्षा काय याचा देखील आपल्याला विचार केला पाहिजे आणि मगच याचा निर्णय आपल्याला करावा. पण अनुकंपा नियुक्ती ही देखील एक संधी आहे. आजकाल कुठेही सेवा नोकऱ्याही मिळत नसतात, त्यामुळे तो देखील विचार करा, पण नेमकं काय करावं हे आपल्यालाच ठरवावं लागेल. चला, प्रश्न क्रमांक चार. यांचे म्हणणं आहे, यांचे वडील होते कनिष्ठ अभियंता तांत्रिक पाटबंधारे विभाग, हे दोन हजार एकोणीसमध्ये मयत झाले. आता कनिष्ठ अभियंता हे पद जे गेलं होतं गट बचं पद आहे आणि गट बच्या जर कर्मचारी वारला सेवेत असताना तर त्याच्या वारसांना नोकरी देण्याची ही सुविधा निर्माण करण्यात आली. त्याचा आदेश दोन हजार एकवीसमध्ये आला आहे आणि आपले वडील दोन हजार एकोणीसमध्ये मत झाले आणि त्यामुळे हा दोन हजार एकवीसचा आदेश आपल्या प्रकरणामध्ये लागू होणार नाही, आपल्याला अनुकंपा नियुक्ती देय नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हे यांची नियुक्ती दोन हजार अकरामध्ये झाली तेव्हा एक अपत्य होतं, आता आणखीन दोन अपत्य झालेत. आता त्यांच्या कार्यालय प्रमुखांनी त्यांना नवीन प्रमाणपत्र मागवलं आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, तर की त्याच्या तीन अपत्य दाखवायची का, काही अडचण येईल का, असं त्यांचं म्हणणं. आपल्याला आता जर तीन अपत्य असतील तर आपण आपल्या प्रतिज्ञापनामध्ये तीन अपत्य आज आहेत हेच आपल्याला नमूद केलं पाहिजे. उद्या तीन अपत्य असून एक अपत्य केलं तर तो आपल्यावरती गंभीर स्वरूपाची गैरवर्तणूक होईल आणि आपल्याविरुद्ध मोठी जबर का कारवाई होऊ शकेल. या निमित्तानं मला आपल्याला हे सांगितलं पाहिजे, एक एक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जे लागलेत आपल्यासारखे कर्मचारी त्यांना लागताना जर जेव्हा तिथे एक अपत्य होतं, पण आता त्यानंतर दोन अपत्य झाली असतील, म्हणजे एकूण तीन अपत्य झाले असतील, तर अशा कर्मचाऱ्यांविरुद्ध काय कारवाई करायची याचं शासनाने काही धोरण अजूनही ठरवलेलं नाही. त्यामुळे अनेक असे कर्मचारी आहेत की त्यांना नोक नियुक्तीच्या वेळेस दोनच अपत्य होती किंवा दोनपेक्षा कमी होती, पण त्यानंतर त्यांना तिसरं अपत्य झालं तरी त्यांच्यावर अद्यापपर्यंत काहीही कुठल्या प्रकारची कार्यवाही झालेली नाही. शासनाचा धोरणात्मक जेव्हा निर्णय होईल त्याप्रमाणे आपल्या प्रकरणात देखील कार्यवाही होईल. पण आपल्याला जर तीन अपत्य आता असतील तर आज जेव्हा तुम्ही प्रत्यय म्हणता तीन अपत्यच दाखवली पाहिजेत, एक अपत्य दाखवून ते गंभीर स्वरूपाची गैरवर्तणूक आहे. चला पुढच्या प्रश्नावर या. यांचं म्हणणं आहे की यांना तीन मुलं आहेत, दोन हजार एकोणीसमध्ये नियुक्तीस काय परिणाम होईल? मी आत्ताच प्रश्नाला उत्तर दिलं. आपण दोन हजार एकोणीसमध्ये आपण म्हणताय बहुतेक लागलात केव्हा याचं मला माहिती नाही. आपण ज्या <clears throat> अठ्ठावीस तीन दोन हजार पाच पूर्वी जे लोक लागले आहेत त्यांना हे लहान कुटुंबाचे प्रतिनिधी आपण नियम लागू नाहीत. पण आपण अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर लागला असाल आणि जर आपल्याला त्यावेळेस एक अपत्य असेल आणि आता आणखीन दोन अपत्य झाली, तीन अपत्य झाले असतील, तर साहजिकच आपल्या आपण आपल्याविरुद्ध कारवाई होऊ शकेल. पण कुठल्या प्रकारची कार्यवाही कशी करावी याचा शासनाचा निर्णय अद्याप झालेला नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे करूया. यांचं म्हणणं की एखाद्या कर्मचाऱ्याचं मुख्यालय बदल बदलत नसेल तर ट्रान्सफर टी ए देता येईल का? अर्थातच नाही. जर कर्मचाऱ्याचं मुख्यालय बदललं जात नाही, त्याचा रेसिडेन्स जो असतो तो जर बदलला नाही तर त्याला ट्रान्सफर टी ए देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. यांचं हे बारामतीच्या हॉस्पिटलमधले काही कर्मचारी आहेत आणि ह्या कर्मचाऱ्यांना एका क्रेडिट युनियनचे, सातारामधल्या क्रेडिट युनियनचे यांना सभासद व्हायचे आहेत आणि त्यापैकी त्यांना काही लोकांना महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे सदस्य व्हायचे आहेत. तर त्यांची जी जी रिकव्हरी आहे ती रिकव्हरी म्हणजे कर्ज घेतली असेल ती किंवा वर्गणीची रिकव्हरी जी वगैरे असेल ती कर्मचाऱ्यांच्या पगारातून करणं हे बंधनकारक आहे का? मी आपल्याला सांगेन की की सहकारी चळवळीला उत्तेजन दे द्यावं म्हणून साहजिकच ज्या ठिकाणी सहकारी संस्थेकडून एखादं कर्ज घेतलं जातं आणि त्या सहकारी संस्थेने संबंधित कार्यालयात जर कळवलं तर त्या ठिकाणी मग ती वसुली त्यांच्या वे कर्म संबंधित कर्मचाऱ्याच्या वेतनातून करता येते. अशाच तऱ्हेचं शासनाचा स सर्क्युलरही देखील आहे, मुंबई ट्रेझरी रूल्समध्ये देखील तशी तरतूद आहे. पण मी मगाशी सांगितलं असं पत्र संबंधित सहकारी संस्थेकडून यायला पाहिजे, कर्मचाऱ्यांनी नुसतं देऊन त्यांच्या विनंतीवरून कपात करता येणार नाही. तुला पुढच्या प्रश्नावर करूया. यांचं म्हणणं हे माने नाव आहे ज्यांच्या <coughs> मातोश्री ज्या आरोग्यसेविका होत्या त्यांचं निधन झालं. सोलापूरमधले प्रकरण आहे डिसेंबर एकवीसमध्ये. अनुकंपा नियुक्तीसाठी त्यांनी अर्ज केला आणि त्यावेळेस कुटुंबातील कोणतीही व्यक्ती त्या त्यांच्या सेवेत नव्हती. पण नंतर यांच्याकडची काय झाले, यांची जी पत्नी आहे ती एस टी महामंडळामध्ये नोकरीस आहेत. आता आता यांचीच मुल पत्नी नोकरीला असल्यामुळे त्यांना अनुकंपा नियुक्ती देय नाही असं मुख्य कार्यकारी जिल्हा परिषदेने यांनी कळवलं आहे. पण आता यांचं असं म्हणणं आहे की कम किंबहुना ज्यांचं लग्न जरी झालं असेल तरी ह्या पती पत्नीमध्ये कौटुंबिक न्यायालयात दोन हजार सतरापासून दावा चालू आहे आणि त्यामुळे त्याची जर पत्नी विभक्त राहत असेल तर त्या कारणावरून यांना जे अनुकंपा नियुक्ती नाकारली आहे ते काही बरोबर नाही, तर काय करावं? तर मी एवढंच या सांगेन या की या बाबतीमध्ये आपल्याला करा जर न्याय घ्यावा लागेल तर आपल्याला न्यायालयात जावं लागेल. आपण जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहात त्यामुळे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जाता येत नाही, पण आपल्याला उच्च न्यायालयामध्ये यासंबंधी रिट अर्ज करता येऊ शकेल. अर्थात तिथे होईल असं नाही, पण तुमची एक बाजू निश्चित योग्य आहे की आपली जी पत्नी आहे त्यांचा कौटुंबिक न्यायालय म्हणजे सेपरेशनसाठी दोन हजार सतरापासून दावा आहे, म्हणजे आजच्या घटकेला तरी त्या नो त्यांच्यापासून आपल्या कुटुंबाला काही मदत मिळत नाही आहे आणि त्यामुळे त्या कारणावरून आपल्याला जे नाकारलेलं आहे त्याच्यापासून पहिल्यांदा निश्चितच हे बाब लक्षात घेऊन अनुकंपा नियुक्ती देण्यासंबंधीचा विचार करता येईल. तेव्हा आपण मुख्य कार्य अधिकाऱ्यांना ही वस्तुस्थिती पुन्हा दाखवा आणि पुन्हा अर्ज करा आणि त्यानंतर मात्र योग्य तो वै न्यायिक लिगल ॲडव्हाईस घ्या, कायदेशीर सल्ला घेऊन मग उच्च न्यायालयात जायचं किंवा नाही ते ठरवा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे आयुर्वेद महाविद्यालय नागपूरमधलं आहे. यांच्या नेमणूक आहे तीन जून एकोणीसशे शहाण्णवला. यांच्याकडे काही हे वरिष्ठ लिपिक आहेत. रोखपाल वहीचं यांच्याकडे काम होतं आणि त्यावेळेस मध्य मूळ पावत्या आणि कार्बन पावत्या याच्यामध्ये एक तफावत आढळली, म्हणून यांच्याविरुद्ध दोन हजार दहामध्ये एक एफ आय आर दाखल करण्यात आला. नंतर ते चा चाळीस महिने निलंबनाखाली होते आणि नंतर त्यांची पुनर्स्थापना झालेली. आता त्यांच्यानंतर म्हणणं आहे की विभागीय चौकशीचं ज्ञापन पंधरा वर्षापूर्वी दिलं होतं, पण ती विभागीय चौकशी देखील अद्याप काही पूर्ण झालेली नाही. आणि पण त्यांना पदोन्नती मात्र सध्या तदर्थ पदोन्नती अकरा महिन्याकरता दिलेली आहे, पण नियमित पदोन्नती काही दिलेली नाही. तर याच्यासाठी काय करावं? आणि कायमची पद म्हणजे न्यायालयामध्ये होणाऱ्या निर्णयाला अधीन राहून पदोन्नती द्यावी अशी यांची मागणी आहे. तर मी या प्रश्नकर्त्यांना एवढे सांगेन, याबाबतच्या शासनाच्या सूचना स्पष्ट आहे. एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध न्यायिक प्रकरण प्रलंबित असेल किंवा विभागीय चौकशीचं प्रकरण असेल तर अशा जर जे प्रकरण असतं त्यावेळेस पदोन्नतीच्या <coughs> समितीमध्ये संबंधिताचे गोपनीय अहवाल पाहून त्या पदोन्नती समितीचे निकष आणि त्याच्या निष्कर्ष, निकष नाही निष्कर्ष हे सील्ड कव्हरमध्ये ठेवायचे असतात. आता आपल्याविरुद्ध न्यायालयीन चौकशी आहे ही तर निश्चित बाब आहे, त्यामुळे आपल्याला नियमित पदोन्नती देता येणार नाही. पण शासनाने त्या परिपत्रका शासन निर्णयामध्ये स्पष्ट केलं आहे की अशा दोन वर्षानंतर देखील जर एखाद्याचं न्यायिक प्रकरण पडून असेल तर त्याला तदर्थ पदोन्नती द्यावी. तदर्थ पदोन्नती देताना ही अकरा महिन्याकरता द्यावी किंवा ते न्यायिक प्रकरण पूर्ण होईपर्यंत द्यावी, अशा तऱ्हेच्या सूचना आहेत. आपल्याला अकरा महिन्याची तात्पुरती तदर्थ पदोन्नती दिली असं म्हणतात ते योग्य आहे, पण तिथे आपण आपल्या कार्यालय प्रमुखांना अशी विनंती करू शकाल की इतके वर्ष न्यायिक प्रकरण चालू आहे, त्यामुळे तदर्थ पदोन्नती जी दिली आहे ती तदर्थ पदोन्नती फक्त अकरा महिन्याच्या ऐवजी जोपर्यंत न्यायालयीन निकाल लागत नाही तोपर्यंत द्यावी, अशा तऱ्हेचा विनंती अर्ज द्या. विभागीय चौकशीच्या बाबतीमध्ये तर इतका विलंब झालेला आहे. या विभागीय चौकशीला आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणामध्ये जर दाद मागितली तर अशी चौकशी रद्द होईल किंवा किती काही ठराविक दिवसामध्ये पूर्ण करावी असे आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण देऊ शकेल. तेव्हा या संदर्भात आपण योग्य तो निर्णय करावा. चला पुढच्या प्रश्नाकडे करूया. हे जिल्हा परिषदेचे कर्मचारी दोन हजार अकरामध्ये यांची नेमणूक झाली. यांचं म्हणणं आहे की मेरिट लिस्टमध्ये हे क्रमांक एकवर होते, पण त्यांच्या खालच्या क्रमांकावरचे जे होते ते प्रथम जॉईन झाले, त्यामुळे त्यांना सिनियरिटी दिलेली आहे आणि हे ना सिनियरिटी दिलेली नाही. आता यांचा प्रश्न आहे की आता नवीन शासनाचे नियम आलेले आहेत सेवा ज्येष्ठतेचे, तर ते लागू आहेत का? सेवा ज्येष्ठतेचे नियम कर्मचाऱ्यांना लागू आहेतच, पण हा नियम पूर्वीपासूनच आहे की ज्या एक जी सेवा ज्येष्ठता ठरवली जाते ती जेव्हा निवड यादी जी असते त्या निवड यादीच्या गुणानुक्रमाप्रमाणे ठरवून दिली आहे. आपण म्हणता की आपण वेळेत तीस दिवसामध्ये हजर झालेला आहे, त्यामुळे जी यादी आपली सिलेक्ट लिस्टमध्ये केलेली आहे त्याप्रमाणे सेवा ज्येष्ठता धरली गेली पाहिजे. तशी जर आपल्याला धरली गेली नसेल तर आपल्याला त्याच्यासाठी न्यायालयात दाद मागावी लागेल. पण आपण आणखीन देखील विचारलं आहे की याच्यात डेट ऑफ बर्थच्या जन्मतारीखे बदल करण्याचे अधिकार कोणास आहेत? जन्मतारीखेचे बदल करण्याचे अधिकार नियुक्ती अधिकाऱ्यास आहेत, पण सेवा लाग सेवेत लागल्यापासून पाच वर्षाच्या आतच जन्मदिनांक बदलावा, अन्यथा बदलू नये अशा शासनाच्या सूचना आहे. पण मी आपल्याला सांगेन की आपला जो सेवा ज्येष्ठतेचा प्रश्न आहे त्या प्रश्नावर आपल्याला जर सल्ला पाहिजे असेल तर माझी अपॉइंटमेंट घ्या आणि सर्व कागदपत्रासह येऊन भेटा. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. <clears throat> हे दुसरा देखील हा सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भात आहे. हा प्रश्न आहे, उमेश फुंडे म्हणून आहेत, हे कार्यालय अधीक्षक ते प्रशासकीय अधिकारी यांचं म्हणणं ज्या ज्या पदोन्नत्या झाल्या त्या नियमानुसार झालेल्या नाही. मगाशी जसं मी सांगितलं नियमानुसार झाल्या आपण म्हणताय, पण आपल्या प्रकरणातली नेमकी वस्तुस्थिती आपण कागदपत्र मेलमध्ये पाठवलेत, पण त्या सर्व कागदपत्राचा अभ्यास करून मला त्याच नेमका प्रश्नाचा बोध होऊ शकत नाही. तेव्हा मी जसं आधीच्या प्रश्नकर्त्यांना विचारलं तसं आपण देखील माझी अपॉइंटमेंट घ्या आणि सर्व कागदपत्र घेऊन मला भेटावा, म्हणजे मला योग्य तो सल्ला देऊ शकेल. अच्छा, शेवटच्या प्रश्नांकडे गणेश जाधव म्हणून आहेत, यांच्या वडिलांना सहाय्यक पोलीस फौजदार होते आणि यांना काढून टाकलेलं होतं आणि ते डी सी पीने काढून टाकलेलं होतं. आता मी या मागे त्यांना आता एकदा येऊन मला भेटले होते, त्यांनी सांगितलं होतं की ते आप मी ह्या मी त्यांना म्हटलं होतं अपॉइंटिंग अथॉरिटी जर तुमचे पोलीस आयुक्त असतील तर डी सी पीना काढणं बरोबर नाही आहे, त्यामुळे ती आदेश जो असेल तर चुकीचा आहे. त्यामुळे त्यातले काही त्यांना मॅटची जजमेंट देखील त्यांना मी म्हटली होती, त्याप्रमाणे त्याला ती जजमेंट देखील त्यांना मिळालेली आहे. पण आता नेमकं पुढं काय करावं, आपल्याला काढून टाकलं त्याचा आदेश मिळाला आहे दिसत नाही, तो आदेश घेऊन कागदपत्रासह येऊन मला पुन्हा एकदा भेटा, म्हणजे मला योग्य तो सल्ला देईल. मित्रांनो, आता खूप वेळ झाला, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉलो करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुढे तब्येतीमध्ये आणखीन सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे आणि तशी सुधारणा झाली तर पुढच्या सोमवारी निश्चितच व्हिडिओ प्रसारित केला जाईल आणि तसंच पुढच्या सोमवारी मी यशदामध्ये देखील उपलब्ध असेन. नमस्कार.